तुलनात्मक जाऊ, बावीसव्या वर्षी नगरसेवक, चोवीसव्या वर्षात भारतीय जनता युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, सत्तावीसव्या वर्षी महापौर आणि एकोणतीसव्या वर्षी आमदार आणि पाचव्यांदा आमदार जनतेतून निवडून आले. असं देवेंद्र फडणवीसजी यांची सुरुवात. आणि बावीस वयाच्या बावीस ते वयाच्या एकोणतीस पर्यंत उद्धव ठाकरेची सुरुवात म्हणजे माझे वडील. वयाच्या एकतीसव्या वर्षी देवेंद्रजी राष्ट्रीय भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष झाले. त्रेचाळीसव्या वर्षी महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि चौवेचाळीसव्या वर्षी मुख्यमंत्री झाले. आता यांचं काय कर्तृत्व आहे? उद्धवजी एकतीसव्या वर्षी एकतीसव्या वर्षी जेव्हा देवेंद्रजी राष्ट्रीय अध्यक्ष उपाध्यक्ष होते तेव्हा माझे वडील आणि माझा कॅमेरा हे उद्धव ठाकरेचं कर्तृत्व होतं. त्रेचाळीस त्रेचाळीसव्या वर्षी जेव्हा उद्धव ठाकरे झाले तेव्हा वडील, माझा कॅमेरा आणि माझी पत्नी एवढाच परिवार. आणि साठव्या वर्षी कर्तृत्व काय? मी, माझा मुलगा मंत्री, पत्नी आणि मुख्यमंत्री, त्यांचा जीवनपट असा आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचा आणि देवेंद्रजींचा जर जीवनपट घेतला तर शून्य अस्तित्व असणारा, शून्य कर्तृत्व असणारा व्यक्ती असं नाव उद्धव ठाकरे आहे.